मित्रांनो, Kailas Sir Maths आपल्या आवडत्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता आपण इयत्ता 6वीचा सामान्य विज्ञानचा पेपर म्हणजे विज्ञानचा पेपर कशा प्रकारे असणार आहे तो आपण बघून घेणार आहे. ठीक आहे, तर सर्वप्रथम विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, चॅनलला पटापट सबस्क्राईब करा, एक व्हिडिओला पण लाईक करू द्या आणि कमेंट मला करायचे का तुमचा पेपर कालचा कसा गेला. बरोबर आहे, सगळ्यांच्या चेहऱ्यावरती हसू आला असेल मला माहिती आहे, पण मला कमेंट नक्की कळवा मित्रांनो का तुमचा पेपर कसा गेला. ठीक आहे, तर चला आता मित्रांनो डायरेक्टली मी व्हिडिओला सुरुवात करतोय बघा. आणि या पेपरला काही बघा, आता हा व्हिडिओ पूर्ण बघण्यापूर्वी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, कारण विनाकारण काही लोक कमेंट करत असतात बघा मित्रांनो, त्याच्यामुळे फक्त लक्षात घ्या काय का उद्या हा पेपर आपला जो आहे तो महाराष्ट्रामध्ये सगळीकडे सेम नसणार आहे. संस्था असतील, शाळा असतील, त्या प्रत्येक लेवलवरती शासन पातळीवरती हा पेपर आपला वेगवेगळा असणार आहे. बरोबर आहे, त्याच्यामुळे दिलेले IMP प्रश्न कदाचित काहींना येऊ शकतात, कदाचित काहींना येऊ शकत नाही. पण लक्षात घ्या मित्रांनो, याच्यामधून एक गोष्ट आहे का ती म्हणजे प्रश्नपत्रिकेचं स्वरूप, म्हणजे कोणकोणत्या मार्काला किती एखादा समजा रिकाम्या जागा असेल तर त्याच्यामध्ये किती प्रश्न असणार आहे, तर हे फॉर्मॅट हा सगळ्यांना सारखा असणार आहे, हा बदलू शकत नाही. ठीक आहे, फक्त प्रश्न बदलले जातील. पण IMP प्रश्न बघूया आपण, एखादी प्रश्नपत्रिका बघू, त्याला ॲनालिसिस करून घेऊया. ठीक आहे, तर चला मित्रांनो सुरुवात करतो मी व्हिडिओला. त्यापूर्वी पटकन चॅनल सबस्क्राईब करून द्या, व्हिडिओला एकदा लाईक करून द्या मित्रांनो, कारण जे मेन पेपर होते आपले ते होऊन गेले आणि त्याच्यासाठी तुम्हाला मी पूर्णपणे पाठिंबा दिलाय, सपोर्ट केलाय. ओके डन, चलो आगे बघा काय आता बघतोय आपण इयत्ता 6वीचा आपण बघा मित्रांनो सामान्य विज्ञानचा पेपर बघतोय. बघा पहिला प्रश्न काय, तर तुम्हाला रिकाम्या जागा असणारे कोणत्याही 5, बरोबर, किती असणार रिकाम्या जागा, ह्या 5 असणार आहे. बघा पहिला दिलाय पदार्थाच्या अंगी असणाऱ्या किंवा असणारी कार्य करण्याची क्षमता म्हणजे डॅश डॅश होय. पुढे बघा गोंगाटाचा टिंबटिंबवर वाईट परिणाम होतो, आवाजाचा. ठीक आहे, प्रकाशाचे नैसर्गिक उगमस्थान टिंबटिंब आहे. डॅश डॅश हा वादळी ग्रह आहे आणि चुंबकाच्या डॅश डॅश ध्रुवांमध्ये प्रतिकर्षण होते. बघा काय होते, प्रतिकर्षण होते, हे त्याच्या अशा असणार आहे. मग आता मित्रांनो लक्षात घ्या, तुम्हाला याचा ॲन्सर तुम्हाला शोधायचे, स्क्रीनशॉट काढून घ्या, व्यवस्थित लिहून घ्या आणि पाठांतराच्या मागं लागा, काही अडचण नाही. ठीक आहे, मी ॲन्सर सांगत बसणार नाही आहे, पटकन घ्यायचे. बघा पुढे बघा मित्रांनो काय, कारण लक्षात घ्या मित्रांनो प्रत्येकाची प्रश्नपत्रिका सेम नसणार आहे, एकच टाईम. आता समजा 10वीच्या बोर्ड असेल, 10वीच्या बोर्डला ज्या प्रकारे मी IMP प्रश्न दिले तेच प्रश्न बोर्डाला आले होते, बरोबर आहे. 10वीच्या विद्यार्थ्यांना माहिती आहे का जे IMP प्रश्न दिले तेच प्रश्न आले होते. त्या प्रकारे आता तुमच्या ज्या पेपर झाल्या त्याच्यामध्ये जे IMP दिले तेच आले होते. आता लक्षात घ्या मित्रांनो, हा पेपर कोणीही वेगवेगळा काढणार आहे, प्रत्येकाच्या बुद्धिमत्तेनुसार त्या लेवलनुसार वेगवेगळ्या प्रकारचा पेपर काढणार आहे. फक्त म्हणून आपण काय करणार आहे, एक स्वरूप बघून घेणार आहे, कोणकोणते प्रश्न कसे असू शकतात. ठीक आहे, चला बघूया आता पुढे बघा जोड्या लावा दिलाय, युरेनियम, त्याच्यानंतर काजवा, बघा काय दिलाय काजवा, त्याच्यानंतर आरसा दिला. बघा मित्रांनो दिसतंय ना, अशा प्रकारचं तुम्हाला 3 दिले ती आणि या 4 पर्यायापैकी तुम्हाला काय करायचं, उत्तर शोधायचे आणि त्यांची उत्तर इथं समोरासमोरच लिहायचे. ओके, पुढे बघा स्पष्ट करा दिलाय, काय दिला, यादृच्छिक गती व आंदोलित गती, त्याच्यानंतर स्नायू बल व यांत्रिक बल आणि साधी यंत्रे व गुंतागुंतीची यंत्रे. बघा 3 दिले, 3 पैकी तुम्हाला कोणतेही 2 फरक स्पष्ट करायचे दोघांचा. ठीक आहे, बघा इकडे जागा दिले, इकडे आणि इकडे. स्क्रीनशॉट काढून घ्या वाटलं असं आणि व्यवस्थित शोधा याची उत्तरं, गाईड असेल, पुस्तक काय असेल नसेल त्याच्यामध्ये शोधा आणि व्यवस्थित करून घ्या. ठीक आहे, पुढे बघा दिलेली उदाहरणे चूक की बरोबर ते लिहा. बघा काय, गुरु हा सर्वात मोठा ग्रह आहे. त्याच्यानंतर चुंबक प्रत्येक वेळी उत्तर दक्षिण दिशेत स्थित होतो. बघा काय करायचं तुम्हाला, चूक की बरोबर, चूक असेल तर चूक, बरोबर असेल तर बरोबर. पुढे बघा आमच्यात वेगळा ओळखा, तुम्हाला आता याच्यातला गटात न बसणारा शब्द ओळखायचा. ठीक आहे, बघा पहिला दिलाय सूर्यप्रकाश, वारा, लाटा, पेट्रोल, बरोबर आहे. पुढे दिलं आहे तरफ, सुई, क्रेन आणि सुरी, बरोबर आहे. अशा प्रकारचं तुम्हाला याच्यातला गटात न बसणारा शब्द शोधायचे. पुढे बघा कोणतीही आठ सांगितले, खालील प्रश्नांची उत्तरं लिहा. ऊर्जेची विविध रूपे, काय ऊर्जेचे विविध रूपे, यंत्र वापरण्याचे फायदे, कंपन म्हणजे काय, छाया म्हणजे काय आणि चुंबकीय पदार्थ. ठीक आहे, चुंबकीय पदार्थाचे नाव लिहायचे. पुढे बघा ताऱ्यांचे प्रकार कोणकोणते, लुकलुकणारे तारे वगैरे आपण म्हणतो का ना तसं. आकाशात उडणाऱ्या पक्ष्यांच्या हालचालीमध्ये कोणत्या प्रकारच्या गती असतात. पुढे बघा बल लावून काय काय करतात ते, म्हणजे एखाद्याला फोर्स लावला आपण, बल लावलं तर काय काय करता येतं, एखादी वस्तू उचलली जाऊ शकते, इकडून तिकडे ट्रॅव्हलिंग करू शकतो आपण का नाही. चुंबकाचे कोणते दोन गुणधर्म लिहा आणि ध्वनी प्रदूषण म्हणजे काय ते लिहा, एखादा हवेत असणारा जोरात असणारा आवाज वगैरे का नाही. पुढे बघा कारणे लिहा द्यायचे तुम्हाला. याच्यामध्ये मित्रांनो लक्षात घ्या, कोणतेही तुम्हाला 3 लिहायचे असणार, ॲटलिस्ट याच्यामध्ये 4 किंवा 5 तुम्हाला येऊ शकतात, पण मोस्टली 4 येऊ शकतात आणि एक एक प्रश्नाला 2 मार्क असणार आहे, बरोबर आहे. पुढे बघा दिलाय रेल्वे स्थानकावरील जिन्याच्या उतरणीचा पृष्ठभाग खडबडीत केलेला असतो, प्रवासी बॅगांना चाके असतात, ऊर्जा बचत करणे ही काळाची गरज आहे आणि ध्वनी प्रदूषण ही काय सामाजिक समस्या आहे. ठीक आहे, सामाजिक समस्या आहे. पुढे बघा सोबतच्या आकृतीचे स्पष्टीकरण तुमच्या शब्दातल्या अशी आकृती दिली जाईल आणि तुमच्या शब्दामध्ये लिहायचे का काय होणार याच्यामध्ये काय हो. ठीक आहे, पुढे बघा ध्वनी प्रदूषण, बघा ध्वनी प्रदूषण रोखण्यासाठी कोणती उपाययोजना कराल आणि आकृतीचे निरीक्षण करून त्या भागांना नाव द्या. ह्या भागाला काय करायचं मित्रांनो, नाव द्यायचे. ठीक आहे, पुढे बघूया आता खालील कामे करण्यासाठी कोणतेही यंत्र वापराल त्याचे प्रकार द्या. जसं की उंच इमारतीवर विटा पोचवणे तुम्हाला, ठीक आहे ना, आपण वरच्या इमारतीवर काय करतो तुम्हाला विटा पोचवणे, जरा काम चालू आहे. त्याच्यानंतर विहिरीतून पाणी काढायचे, त्याच्यानंतर भाजी चिरायची, त्याच्यानंतर पापड भाजणे, ठीक आहे ना. याच्यासाठी कोणकोणते तुम्ही यंत्र वापरणार त्याची उत्तरं तुम्हाला लिहायचे आहेत. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या अशा प्रकारचीच प्रश्नपत्रिका असणार आहे, फक्त फॉर्मॅट लक्षात घ्या. प्रश्न तुम्हाला याच्यातले काही येऊ शकतात, काही नाही येऊ शकत, वेगवेगळे असणार आहे, कारण पूर्ण आपला उद्याचा जो पेपर असणार आहे तो वेगवेगळा असणार आहे. ठीक आहे ना. आता ही जी प्रश्नपत्रिका आहे ही काही मुलांना सेम येईल, ही ॲज it is काही मुलांना सेम येईल, पण काहींना येणार नाही का, कारण वेगवेगळा पेपर असणार आहे. ठीक आहे, तर मित्रांनो लक्षात घ्या आता पुढे लवकरच 10वीचे लेक्चर चालू करणार आहे. तुमच्या आजूबाजूच्या विद्यार्थ्यांना सांगा, गरजू विद्यार्थ्यांना सांगा आणि सगळ्यांनी विद्यार्थ्यांनी पटापट चॅनलला सबस्क्राईब करू द्या, व्हिडिओला पण लाईक करू द्या आणि एक मला सुंदर अशी गोडशी एकदम छोटीशी एकदम छानशी एक कमेंट करा मित्रांनो, कारण अगोदरच्या पेपरसाठी पूर्ण तुम्हाला पाठीमध्ये IMP प्रश्न दिले आणि ते सगळे प्रश्न आले होते, बरोबर. एक छानशी कमेंट करा जेणेकरून मी ती कमेंट पिन करू शकतो आणि सगळे विद्यार्थी ती कमेंट बघू शकतात किंवा पुढच्या व्हिडिओमध्ये तुमचं नाव देखील घेऊ शकतो. ठीक आहे, कमेंट आवडतं. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो अशा प्रकारे प्रश्नपत्रिका बघितले, स्वरूप लक्षात ठेवा आणि या प्रकारे कामाला लागा. गाईड असेल, पुस्तक असेल, सगळं वाचायला सुरुवात करा. चांगला पेपर जावो, तुम्हाला शुभेच्छा. भेटूया मित्रांनो आता पुढच्या व्हिडिओमध्ये. सबस्क्रायबर करा मित्रांनो, आपल्याला सबस्क्रायबर लवकरच वाढवायचे आणि पुढील आता काय पुढच्या वर्षाची योजना असेल, काय लेक्चर असेल ते आपण एक लाईव्ह व्हिडिओ घेणार आहे, त्यामध्ये चर्चा करून आपण बघून घेणार आहे. ठीक आहे, चला भेटूया आता मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये.